स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात शिवसेना ठाकरे गटात सध्या मोठ्या प्रमाणात अस्वस्थता जाणवू लागली आहे. याला अनेक कारणं असली तरी सध्या शिवसेनेत एका पाठोपाठ एक सोडून चाललेले राजकीय नेते यामुळे शिवसेनेला या नाराजीचा फटका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो की विधानसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शिवसेनेला कठीण काळात ज्यांनी सांभाळलं त्या नितीन सावंत यांना पक्षातील नेत्यांच्या नाराजीचे सूर थोडे ओळखण्याची आणि त्यावर आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. कर्जत तालुक्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. अनेक राजकीय कार्यकर्ते येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या पक्षाची पक्षबांधणी करताना दिसत आहेत. एकीकडे पक्षप्रवेशाचा धडाका सुरू असला तरी दुसरीकडे पक्षात नाराजीचा सूर हा सर्वच राजकीय पक्षात दिसून येतोय. सध्या कर्जत विधानसभा मतदारसंघात ठाकरे शिवसेनेत राजकीय नेते अस्वस्थ असल्याचं चित्र आहे. याला अनेक कारणं समोर आली आहेत. ज्या शिवसेनेला कठीण काळात नितीन सावंत यांनी सांभाळलं त्याच नितीन सावंत यांना मात्र पक्षातील नेत्यांना सांभाळणं कठीण होऊन बसल्याचं चित्र आहे. त्यामुळे सावंत यांना जरी वाटलं की आपल्याजवळ सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं बळ आहे तरी पक्षातील नेते देखील तेवढेच महत्त्वाचे असतात. त्यांना कोण सांगेल असा प्रश्न उपस्थित राहतोय. काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे नेते सुदाम पवाली यांनी आपली नाराजी प्रसारमाध्यमातून उघडपणे मांडली होती. नितीन सावंत यांच्यावर टीका न करता पवाली यांनी सावंत यांच्या जवळच्या नेत्यांवर नाराजीचे आसूड ओढले होते. खरं तर यानंतर सावंत यांनी स्वतः पुढाकार घेऊन पवाली यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु असं न होता पवाली यांच्यावर शिवसेनेतूनच बाबू घारे यांनी टीका केली. त्यामुळे या टीकेनंतर शिवसेनेत काही आलबेल नसल्याचं दिसून आलं. तर पक्षातील अंतर्गत गटबाजी समोर आली. याही अगोदर शिवसेनेत भरत भगत असताना त्यांनी आपली नाराजी अशीच बोलून दाखवली होती. परंतु त्याही वेळी सावंत यांना भगत यांना दुसऱ्या पक्षात जाण्यापासून रोखण्यास जमलं नव्हतं. भगत यांची नाराजी जरी वेगळी असली तरी सावंत यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही नाराजी मिटवणं गरजेचं होतं. एकीकडे पाहिलं तर कर्जत विधानसभा मतदारसंघात ठाकरे शिवसेनेची ताकद राहिली आहे, परंतु याच शिवसेनेत अंतर्गत गटबाजीमुळे शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत फारसं यश मिळवता आलेलं नाही. शिवसेना फुटीनंतर उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी घेत नितीन सावंत यांना ही गटबाजी दूर करण्यास जमलेली दिसत नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सावंत यांना या गटबाजीचा चांगलाच फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज पक्षातील दोन नेत्यांनी आपली उघड उघड नाराजी समोर मांडली आहे, तरी आता एका बाजूस शिवसेना फुटलेली आहे. त्यातच आजही असे अनेक नेते शिवसेनेत आहेत जे नितीन सावंत यांच्यावर काही कारणांनी नाराज आहेत. सावंत यांच्या जवळ पक्षातील ठराविक नेते सोडले तर दुसरे नेते कोण आहेत असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराचं काम न करता विरोधकांचं काम करणाऱ्या नेत्यांना आज सावंत यांनी आपल्या मांडीवर बसवल्याचं चित्र आहे. त्यामुळे उद्या कदाचित याच नेत्यांचे काम सर्वसामान्य कट्टर शिवसैनिकांनी करायचं का, म्हणून साहजिकच सर्वसामान्य शिवसैनिक देखील नितीन सावंत यांच्यावर नाराज आहे. एकूणच विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी सर्वसामान्य शिवसैनिकांची ओढवून घेतलेली नाराजी आणि दुसऱ्या बाजूला पक्षाच्या नेत्यांच्या गटबाजीच्या कात्रीत सापडलेले नितीन सावंत हे आपली राजकीय सुटका कशी करून घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.